माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. Ajit_Pawar यांच्या सर्वपक्षीय निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार जाहीर. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit_Pawar यांनी प्रतिष्ठेची केलेली माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता रंगतदार होऊ लागली. आज अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या दिवशी Ajit_Pawar यांच्या सर्वपक्षीय निळकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. मात्र याच पॅनलमधील इतर पक्षाच्या उमेदवारांची माहिती देण्यास किंवा कोणकोणत्या पक्षाचा आहे हे सांगण्यास नकार देण्यात आलाय. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष राजवर्धन शिंदे यांनी निळकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांची यादी जाहीर केली. Ajit_Pawarांनी दिलेल्या बंद लिफाफ्यामधून यादी काढून शिंदे यांनी ती बारामती येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वाचून दाखवली. विशेष म्हणजे हा पॅनल सर्वपक्षीय आहे असं शिंदे यांनी सांगितलंय. मात्र या पॅनलमध्ये कोणत्या पक्षातील कोणता उमेदवार आहे या प्रश्नावर त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. तर तो प्रश्न तुम्ही अजितदादा यांनाच विचारा असं म्हणत पक्षीय बलाबल जाहीर करण्यास नकार दिलाय. तर या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री Ajit_Pawar हे ब वर्गातून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्याचं या निवडणुकीकडे लक्ष लागलंय.
सर्व उमेदवारांची यादी मी जाहीर करतो.
गटनिहाय सांगा.
नाही, सरळ यादी वाचून दाखवा, मग काय असेल.
तीच गट नंबर
सर्वपक्षीय श्री निळकंठेश्वर पॅनल, गट नंबर 1 माळेगाव, श्री बाळासाहेब पाटील तावरे. दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज प्रताप सिंह जाधवराव. 3 नंबर श्री राजेंद्र सखाराम बुरुंगले. गट नंबर 2 पणदरे, तानाजी तात्यासो कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप, योगेश धनसिंग जगताप असे 3 उमेदवार सर्वसाधारण यामध्ये आहेत. 3 सांगवी, त्यामध्ये विजय श्रीरंग तावरे. 2 नंबरला वीरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे 3 सर्वसाधारण उमेदवार 3 गटामधून जाहीर करण्यात आलेले आहेत. खांड शिरवली, प्रताप जयसिंग आटोळे, 2 नंबरला सतीश जयसिंग फाळके, निरावागज गट जयपाल निवृत्ती देवकाते. 2 नंबरला अविनाश गुलाबराव देवकाते. बारामतीमध्ये नितीन सदाशिव सातव, देविदास सोमनाथ गावडे असे सर्वसाधारण उमेदवार आहेत. ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था श्री अजित अनंतराव पवार. अनुसूचित जाती जमाती रतनकुमार साहेबराव भोसले. महिला राखीव प्रतिनिधी संगीता बाळासाहेब कोकरे, ज्योती मच्छिंद्रनाथ मुलमुले महिला. इतर मागास प्रवर्ग श्री नितीन वामनराव शेंडे. भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग विलास ऋषिकांत देवकाते असे हे 21 उमेदवार आहेत. सर्व उमेदवारांनी राहिलेल्या जे उमेदवारांनी हे आहे त्यांनी
तुम्ही आता असं म्हणाला सर्वपक्षीय असं पॅनल आहे, तर ते कुठल्या कुठल्या पक्षाचे लोक आहेत? शरद पवार गट आणि तुम्ही एकत्र येणार आहात अशी चर्चा होती, त्यामध्ये
त्याच्यात आता मला ते आपण हे अजितदादांनी केलेलं आहे, तुम्ही ते प्रश्न आपण दादांना विचारतो जास्त बरोबर होईल.
अध्यक्ष म्हणून तुम्ही जाहीर करताय, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आम्ही सर्वपक्षीय पॅनल जे आहे ते घोषित करत आहोत. नेमकं कुठल्या कुठल्या पक्षाचे कुठले लोक आहेत?
ते तुम्ही दादांनाच तुम्ही ते विचारा असं माझी तुम्हाला विनंती राहील.
कुठल्या दादांना?
अजित दादांना. धन्यवाद. सर्व जे काही राहिलेले उमेदवार आहेत त्यांना माझं सर्वांना आव्हान राहील की आपण जे उमेदवार राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर 3 वाजता हे काढावेत आणि श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं सर्वांनी सर्व उमेदवारांनी त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांनी अजितदादांना सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीबाबत अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. त्यामुळे तुम्ही आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.